राज्याची दोन हजार एकोणीसची लोकसभा ही लोकसभा कोकणी आणि कोकणातल्या मतदारसंघांना लाजवणारी झालेली आहे खऱ्या अर्थाने नातपय दंडवते प्रभू इथपर्यंतची निवडणूक चालू होती या निवडणुकीत विकासाचे मुद्दे आणि आपण काय केलं हे सांगण्यासाठी प्रयत्न केले जात होते पण ही निवडणूक मात्र लोकसभेच्या निवडणुकीत कधी पैसे वाटण्याचा प्रकार आमच्यापर्यंत आम्ही केला नव्हता ह्या निवडणुकीत जे आकडे येत आहेत कोण म्हणतो पन्नास कोटी कोण म्हणतो शंभर कोटी जे पैसे वाटले त्या पैशामुळे सिंधू जिल्ह्यातल्या मतदारांना सिंधू जिल्ह्यात कोकणाच्या मतदारांना नासवण्याचं काम सत्ताधारी असो किंवा आणि कोण असो यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आज संपूर्ण राज्यामधून अनेक ठिकाणी पैसेचा वापर मोठा झाला पैशा ठिकाणी वाटले गेले अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे खऱ्या अर्थाने आम्ही नगरपंचायतीच्या निवडणूक ऐकलं होतं कोण लॅप लॅपटॉप घेतो कोण फ्रीज घेतो कोण टी व्ही घेतो पण ह्या निवडणुकीत अशा प्रकारचे पैसे वाटण्याचा प्रकार लोकसभेचा निवडणूक कधी होत नव्हता तो झा झाला जा, आहे आणि ह्या झालेल्या प्रकारात आपण लोकांनी पैसे घेतले आणि लोकांचे पैसे, पैसे वाटले आणि दोन हजार चौदाची निवडणूक आठवावी काही लोकांची बोटं तुटली काही लोक साक्षच्या घरात जात होते काळोखात घरात फिरत नव्हते हे जे लक्षात घेतल्यानंतर ह्या निवडणुकीत पण निवडणुकीचा निकाल आल्यानंतर अशा काही घटना घडण्याची शक्यता सा ढाकळता येत नाही कारण ज्या ठिकाणी कानोसा घेतल्यानंतर ज्या वाढीत पैसे वाटले आणि दुसरी वाढी त्या पक्षाची असून पण त्या वाढीला पैसे वाटले विरोधी पक्षाच्या म्हणून आपण त्या पक्षाचे असलो तरी विरोधात मतदान करूया अशा प्रकारचं मतदान झाल्यामुळे कोणताही उमेदवार दोन्ही उमेदवार का आणि कोणी उमेदवार निवडणुकीनंतर मतदारांचे आभार पण मानू शकले नाहीत आभाराची जाहिरात पण छापू शकले नाहीत किंवा या मतदारांकडे आपण एवढ्या मतांनी निवडून एवढ्या मतांनी निवडून हे पण सांगण्याची धा धाडी धाडस केलेलं नाही कारण यावेळी मतदारांनी शून्य पद्धतीने जरी पैसे वाटले असले तरी शून्य पद्धतीने जे मतदान केलं असल्यामुळे योग्य तो आणि योग्य निकाल अ अनपेक्षित निकाल येऊ शकतो त्यामुळे प्रत्येक वेळी कुशारके मारणारे वेळी पैजा मारणारे यावेळी मतदारसंघात पैसे पैजा मारताना दिसत नाही आहेत याची परिस्थिती ही परिस्थितीमुळे सर्व जनतेने लक्षात ठेवावं की पैसे वाटल्यानंतर एक तर दमदाटी केली जाते बोलून दाखवलं जातं दा तुम्हाला पैसे दिले म्हणून पण निवडून आल्यानंतर तो उमेदवार तुमच्या विकास कामांकडे तुमच्या अन्य विषयाकडे दुर्लक्षित करत आहेत आणि दुर्लक्षित केल्यामुळे आज जर एवढे असेल तर दोघेही दोन्ही उमेदवार असू हो दे किंवा अजून जे असलेले उमेदवार असून दे त्यांनी सिंधुरी जिल्ह्यातली किंवा या मतदारसंघातल्या रस्त्याची परिस्थिती काय आहे आज मुंबई गोवा हायवे रस्ता का पूर्ण राहिला आज वेगवेगळ्या वे गोष्टी ज्या आहेत कारण आज इतके रस्त्याला पैसे आले म्हणून सांगितले जातात या सिंधुरी जिल्ह्यात तर साडे तीनशे कोटी रुपये आले असं सांगितलं गेले फक्त एका डिव्हिजनमध्ये पण त्या डिव्हिजनमध्ये आलेले साडेतीनशे कोटीचं आउटपुट कुठे दिसत नाही आहे कुठे फक्त घोषणा होत आहेत पण दुःख मात्र पालकमंत्री या जिल्ह्यात कुठे फिरले नाही पालकमंत्री ठराविक ठिकाणी खऱ्या अर्थाने पालकमंत्री इथे असताना इथे ज्या पद्धतीने इथे पैसे वाटप भिटप किंवा काय करण्याच्या दृष्टीने कुठे पालकमंत्री फक्त नेत्यांच्या बैठकीला दिसले पण प्रत्यक्ष कार्यकर्त्यांमध्ये फिरले नाहीत आमच्या काळात आम्ही कार्यकर्त्यांना पैसे फिरण्यासाठी किंवा बूथवर पैसे देण्यासाठी दिले जात होते गाड्या आणणे तिथे पार्टी करणे ह्यासाठी दिले जात होते पण यावेळी हजार दोन हजार पाच हजार मताचा रेट काढल्यामुळे हा मतदार आज खऱ्या अर्थाने वेगळा निर्णय पण येऊ शकतो त्यामुळे ह्या जिल्ह्यातला नासवण्याचा प्रकार ह्या निवडणुकीत नातपय दंडवेंचा जो होता अनेक वेळा ते उ उमेदवार किंवा अन्य लोक नातपाई दंडोच्या पावलावर पावलं आम्ही काम करणार सांगतात पण ते नातपाई दंडव हो हो नी ते कशा पद्धतीने निवडणूक लढत होते कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जात होते कारण आम्हाला त्या निवडणुकीत आम्हाला माहिती आम्ही लहान होतो कणकवली समाजवादीचा एक कार्यकर्ता त्यावेळेचा पदाधिकारी एक बकरा मारायचा आणि अख्ख्या गावाला बोलवायचा ते बघितल्यानंतर आताची परिस्थिती बघितल्यानंतर जमीन आसमाचा फरक निर्माण झालेलं आहे लोकसभेच्या निवडणुकीत खऱ्या अर्थाने आपले प्रश्न केंद्रामध्ये दे मारून देशा देशाच्या राजकारणात मांडून जिल्ह्यातले जे केंद्राचे विषय तिथे मांडण्याचा खऱ्या अर्थाने विषय असतो पण तसं काय होताना दिसत नाही आहेत खऱ्या अर्थाने सत्ताधाऱ्यांनी मंत्री असून पण त्यांच्याकडून त्यांच्या ह्याचे तेवढं काम झालेलं नाही आहे कारण त्याच मंत्र्यांनी आज विकासाची भाषा करतायत रोजगाराची भाषा करतायत सर्व करतायत पण या ठिकाणी कणकवणीमध्ये जवळजवळ ते मेळावे घेतले मधल्या काळात कार्यक्रम घेतले त्याला पाच सहा कोटी रुपये खर्च केले पण कणकवणीच्या मात्र कार्यक्रमात त्यांच्या त्यांना बोलावं लागलं व्यासपीठावरून की जर डबलबारी असती त्याला गर्दी झाली असती पण या रोजगाराच्या मेळाव्याला कोणी येत नाहीत हे सांगावं लागलं म्हणजे तुमचा रोजगार हा चुकीचं आणि फसवं आहे हे लोकांना आणि तरुणांना कळलेलं आहे